हॅलो, नमस्कार. माझं नाव रवींद्र लक्ष्मण जाधव कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझं बावीसशे रोप देशी केळीचं प्लांटेशन केलेलं आहे. पंचवीस दिवस झाले. याच्यामध्ये मी लागण केल्यानंतर पाऊस भरपूर होता, मरकूज होण्याची शक्यता जास्त होती, म्हणून आम्ही पहिल्यांदा W M F nature care कंपनीचे विटा यांचं ड्रेचिंग केलं. प्रत्येक रोपाला एकरी जवळजवळ तीन किलो या प्रमाणात. त्याच्यामध्ये ह्युमिक्स आम्ही वापरलं आणि त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. पानाचा थिकनेस, मर वगैरे थांबली. पाऊस असतानासुद्धा, दलदल असताना, खूप चिखल असतानासुद्धा माती ड्राय झाली चांगली आणि मुळी चांगली चालली. हे याच्यात महत्त्वाचं डब्ल्यू एम एफनं काम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांचं सुपर ओरा पण आम्ही वापरलं ड्रेचिंगसाठी, त्याचे पण चांगले रिझल्ट आहेत. सॉईल फॉर शुअर वापरलं, त्याचे पण चांगले रिझल्ट आहेत. पानाचा थिकनेस, ग्रोथ वगैरे चांगली मिळालेली आहे. तर धै धैर्यशील गायकवाड यांचे मार्गदर्शन मला लाभलं. ओके.